drbabasahebambedkar लिखित क्रांती प्रतिक्रांती हे पुस्तक तुम्ही वाचलंय का? हे पुस्तक म्हणजे विचारांचं रणांगण आहे. बाबासाहेब म्हणतात, जेव्हा समाजात बदल घडतो तेव्हा जुने विचार, जुन्या सवयी त्यांच्या विरोधात उभे राहतात आणि यालाच म्हणतात प्रतिक्रांती. बाबासाहेबांनी दिलेल्या क्रांतीनं आपल्याला माणूस म्हणून उभं राहायला शिकवलं. पण आजही काही जण या बदलाला थांबवायचा प्रयत्न करत आहेत. कुणी विचारांवर बंदी आणतं, कुणी आवाज दाबतं. हीच तर आहे खरी प्रतिक्रांती. बाबासाहेब म्हणतात, जागृती हरवली तर गुलामी परत येते आणि म्हणूनच त्यांनी दिलं त्रिसूत्र: शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कारण क्रांती टिकवायची असेल तर लोकांनी विचार करत राहिलं पाहिजे. बाबासाहेब म्हणाले होते, जर समाज झोपला तर प्रतिक्रांती त्यांचं स्वातंत्र्य हिसकावून नेते. म्हणून जागं राहा, प्रश्न विचारा, हीच खरी क्रांती आहे. क्रांती म्हणजे आंदोलन नाही, ती विचारांची जागृती आहे आणि जागं मन कधीही गुलाम राहत नाही. क्रांती प्रतिक्रांती कोणत्या तथ्यावर आणि पुराव्यानिशी बाबासाहेबांनी यात मांडणी केली आहे हे जाणून घेण्यासाठी पुस्तक वाचायलाच पाहिजे. आणि ज्यांनी कोणी हे पुस्तक वाचलं आहे त्यांनी आपलं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, फॉलो करायलाही विसरू नका.